नाशिक त्र्यंबकेश्वर या ठिकाणी षटतिला एकादशी संत निवृत्तीनाथ महाराज यात्रा भरते. या यात्रेत महाराष्ट्रभरातून हजारो वारकरी भाविक मोठ्या संख्येनं सहभागी होऊन निवृत्तीनाथांचं दर्शन घेतात. हजारो किलोमीटर पायी चालत तहान भूक विसरून संतांचा गजर करून टाळ मृदुंग हाती घेऊन ज्ञानबा तुकाराम म्हणत गणगवळण गात पायी प्रवास करत असतात. अशा या पायी प्रवास करणाऱ्या वारकऱ्यांसाठी सिन्नर फाटा भागातील व्यापारी तसंच शेतकरी तरुण मित्रमंडळ KGN ट्रान्सपोर्ट यांच्या वतीनं पायी चालणाऱ्या वारकऱ्यांना फळं आणि पाणी वाटप करण्यात आलं. यावेळी पालखी समितीनं आयोजकांचा सत्कार केला. यावेळी पालखीचं स्वागत रिपाईचे युवक अध्यक्ष अमोल पगारे, वाहिद पठाण, विकी आवटे, हनीफ शेख, पप्पू पठाण, प्रशांत महाडिक, जेदम जानराव, जाकीर शेख, रोहित साळवे, शरीफ शेख आदींनी केलं. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.